नवरात्रीत अखंड ज्योत लावताय, जाणून घ्या महत्त्व, मान्यता आणि नियम. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. मातेला प्रसन्न करण्यासाठी नऊ दिवस उपवास करून मातेसाठी अखंड ज्योत पेटवली जाते. तुम्ही अखंड ज्योत प्रज्वलित करत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. देवीला प्रसन्न करण्यासाठी नऊ दिवस उपवास करून घटस्थापना करतात. तसेच नऊ दिवसांसाठी अखंड ज्योत पेटवली जाते. अखंड ज्योती म्हणजे नऊ दिवस न विझणारी ज्योत. प्रतिपदेच्या दिवशी कलशाच्या स्थापनेच्या वेळी ही ज्योत प्रज्वलित केली जाते. तुम्ही देखील नवरात्रीत अखंड ज्योत पेटवणार आहात तर त्यासंबंधी अनेक गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे. अखंड ज्योत का पेटवतात आणि यासंबंधी नियम जाणून घ्या. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाचे प्रतिपदा तिथी तीन ऑक्टोबर रोजी सकाळी बारा वाजून अठरा मिनिटांनी पासून सुरू होईल. चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत प्रतिपदा समाप्त होईल. अशा परिस्थितीत तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार होणार आहे. तर शारदीय नवरात्रीची सांगता अकरा ऑक्टोबरला होणार आहे. विजयादशमी हा सण दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. मान्यतेनुसार घरामध्ये घटस्थापना केल्यानंतर अखंड ज्योती पेटवली जाते. अखंड ज्योती म्हणजे अशी ज्योत जी खंडित होत नाही. अखंड प्रकाशाने घरात समृद्धी येते आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात म्हणून अखंड ज्योत पेटवली जाते. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. अखंड ज्योतीचे नियम पुढे पहा. नंबर एक, जर तुम्ही अखंड ज्योत पेटवत असाल तर लक्षात ठेवा की त्यासाठी ज्योतीचा दिवा आणि वात इतका मोठा असावा की तो बराच काळ जळत राहील. नंबर दोन, अखंड ज्योत सांभाळायची आहे म्हणून लक्षात ठेवा की स्नान करून शुद्ध झाल्यावर अखंड ज्योतीत तूप तेल टाकत राहावे. नंबर तीन, अखंड ज्योतला कधीही घाणेरड्या हाताने स्पर्श करू नये. अखंड ज्योती लावण्यासाठी वापरलेला दिवा किंवा तुटलेला दिवा वापरू नये. या दिव्याची वात ही अखंड ज्योतीसाठी योग्य असायला हवी.
नंबर चार, अखंड ज्योत तांदळाने भरलेल्या ताटात असावी. देवीजवळ जमिनीवर नाही तर तांदळाने भरलेल्या ताटात अखंड ज्योत ठेवली जाते. नंबर पाच, ज्या ठिकाणी ज्योत पेटत आहे त्या ठिकाणी कुलूप लावू नये, म्हणजे ती खोली प्रकाशित असावी. तीन चार तास जळत राहतील इतके तूप त्यात भरावे. अखंड ज्योत विझलेली नाही हे पुन्हा पुन्हा तपासावे. नंबर सहा, कन्यापूजेनंतर अखंड ज्योत आपोआप संपते. जर काही न कारणास्तव तुम्ही तुमच्या घरात अखंड ज्योत लावू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या नावाने असलेल्या अखंड ज्योतीचे साहित्य एखाद्या मंदिरात दान करावे. नंबर सात, अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. नंबर आठ, दिवा नेहमी चौरंगावर किंवा पाटावर ठेवावा, नंतर लावावा. नंबर नऊ, दुर्गादेवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याचा खाली आधी अष्टदल कमळ ठेवा. हे अष्टदल कमळ आपण गुलाल किंवा रंगीत तांदळांनी देखील काढू शकता. नंबर दहा, अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाची आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनवलेली असते. सव्वा हाताचा मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. नंबर अकरा, अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. मोहरीचे तेल शुद्ध असल्यास वापरू शकता. नंबर बारा, अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवावा, पण जर दिवा तेलाचा असल्यास त्याला डाव्या बाजूस ठेवावा. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याचा वर काचेचे झाकण ठेवावं. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नये. दिवा स्वतःच शांत होऊ द्यावा. नंबर तेरा, ईशान्य कोन म्हणजे उत्तर पूर्व दिशा याला देवी देवतांचे स्थान मानतात, म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजे आग्नेय कोपऱ्यात ठेवणं शुभ असतं. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. नंबर चौदा, अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकराची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या. नंबर पंधरा, अखंड दिवा लावल्याने लावण्याचे काही शुभ नियम असतात. नवरात्र अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्यास आयुष्य वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेस ठेवल्यास दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेने केल्यास धनलाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्यास तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाचा रूपात देखील संभवतो. नंबर सोळा. कोणत्याही शुभ काम करण्याच्या पूर्वी दिवा लावताना या मंत्राचे जप केल्याने त्वरित यश प्राप्ती होते. नंबर सतरा. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे चार बोटं जाणवली पाहिजे. असा दिवा भाग्याचा सूचक असतं. नंबर अठरा. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनात धन धान्य अफाट मिळतं आणि व्यवसायात प्रगती होते. नंबर एकोणीस. जर अखंड वात विना कारणास्तव स्वतःच विझल्यास घरात आर्थिक संकटे येण्याची शक्यता असते. नंबर वीस. दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणं देखील अशुभ मानले जाते. असं केल्यानं आजारात वाढ होते आणि मंगळ कार्यात अडथळा येतो. नंबर एकवीस. नवरात्रात मातीचा अखंड दिवा लावल्यानं आर्थिक भरभराटी येते आणि आपली सर्वत्र दिशामध्ये कीर्ती वाढते. नंबर बावीस. नवरात्रात दिवा लावल्यानं घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृ शांती मिळते. नंबर तेवीस. नवरात्रात तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्यानं सर्व शुभ कार्य सिद्ध होतात. नंबर चोवीस. नवरात्रात विद्यार्थ्यांना यश प्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावावा. नंबर पंचवीस. जर आपल्याला काही वास्तू दोष असल्यास त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. नंबर सोळा. शनीच्या दुष्प्रभावापासून सुटका मिळवण्यासाठी नवरात्रात तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावावा. हा अखंड दिवा शुभ मानला जातो. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.